नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच या व्रताचे उद्यापन करण्याला देखील एक विधी आहे. जर हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले असेल तर त्याचं उद्यापन करणं हे तेवढेच महत्त्वाचे आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणारच नाही. जर का तुम्ही पण या व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ हे मिळणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन कसे आणि कधी करायचे आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की पहा, कोणीही मध्ये व्हिडिओ स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अजून केलं नसेल तर, आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक एक कमेंट नक्की करा. तर आता 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील आपला चौथा गुरुवार आहे आणि या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे का, कारण शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का बाहेरगावी जायचं असेल किंवा काही अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर मग तुम्ही उद्यापन कधी करावं? आणि काही जणांना सुतक असेल, मासिक अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडावा का? आणि त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुहासनी भेटल्या नाही तर मग काय करावे? तसेच देवीला नैवेद्य काय दाखवायचा आहे? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला, एक गुरुवार आम्ही बाहेरगावी होतो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे? तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कोणीही मध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आता 2025मध्ये एकूण 4 गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळाले आहेत. आता प्रत्येक महिलेचा अडचणींमध्ये एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावं लागतं. त्यामुळे बघा, असं असेल तर तिला पूजा मांडणी करता आली नाही, परंतु तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही तरी तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी जरी केली नाही तरी व्रत केलेलं असतं. आता एखाद्या महिलेचा एखादा गुरुवार हा अडचणींमध्ये जातो, मग अशा वेळेस तुमचा जर का मधला गुरुवार अडचणीमध्ये गेला असेल तर देखील आपल्याला या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन हे करायचं असतं.
तर आता 2025मध्ये आपल्याला गुरुवार व्रताचे उद्यापन कधी करायचं आहे आपण ते पाहूया. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावे? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा 18 तारखेला आहे. 18 डिसेंबरला चौथा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे लागत आहे. बघा, 18 तारखेला अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तर रात्री म्हणजे एकदम मध्यरात्री 4:59 म्हणजेच शुक्रवारच्या पहाटे अमावस्या लागत आहे आणि त्यामुळे ही अमावस्या शुक्रवारी 19 तारखेला धरली जाणार आहे आणि 20 तारखेला ही अमावस्या सकाळी 7:12 समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. तर आता उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ज्याप्रमाणे मागच्या तिन्ही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केलेली आहे, तर या दिवशी पण म्हणजेच शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे शक्यतो सायंकाळीच केलं जातं, कारण की तिन्ही सांजेच्या वेळ असतो तो लक्ष्मी येण्याची वेळ असते ती, त्यामुळे आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. आता उद्यापनासाठी म्हणजेच गुरुवारी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा एखादा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवून मग तुम्ही अन्न ग्रहण करायचं आहे. शक्यतो खीर जरी तुम्ही केली तरी चालणार आहे. देवीला लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला सुवासिनींना बघा जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवणासाठी बोलवू शकता आणि जेवायला बोलावंच पाहिजे असं म्हणजे अजिबात नसतं, आपल्या याच्यानुसार यथाशक्तीनुसार आपण करू शकतो. आणि उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 9 किंवा 11 अशा सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचे आहे. त्या सुवासिनींना आपण देवीचे रूप म्हणून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे किंवा नाही धुतले तरी चालू शकतं. शेवटी भावना महत्त्वाची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हातावरती एक एक फळ द्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही कोणतीही फळं देऊ शकता, केळी, सीताफळ, सफरचंद, कोणतीही एक फळ असं द्यायचं आहे. आणि आपली जी व्रतकथेची पोथी असते तर ती आपल्याला एक एक प्रत अशी द्यायची आहे त्यांना. त्यावरती तुम्ही एक फूल ठेवू शकता, गजरा, वेणे किंवा गुलाबाचं फुलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी द्यायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूध देऊ शकता. छोट्याशा पेपर कपमध्ये तुम्ही आलेल्या स्त्रियांना थोडंसं दूध दिलं ना तरी चालू शकतं किंवा जेवणासाठी देखील तुम्ही बोलवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला बघा त्यांना नमस्कारसुद्धा करायचा आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जात असतो, त्यामुळे छान असं तयार व्हायचं आहे. साडी नेसायची आहे उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची. तुम्ही ओटी पण भरू शकता खणा नारळाने. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी त्यांना भेटवस्तू पण देऊ शकता.
आपण आपल्या इच्छेनुसार काहींना काहीतरी म्हणजे होईल तेवढं देण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. मात्र या दिवशी तुम्हाला जे जे करणं शक्य आहे ते ते आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. काही स्त्रियांना उद्यापनासाठी 5, 7, 9, 11 सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, तर त्यांनी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनी बोलवून त्यांचा जरी मानपान तुम्ही केला, मानसन्मान तरी चालणार आहे. म्हणजे हळदी कुंकू, फळ, व्रताचे पुस्तक, कोणतीही भेटवस्तू त्या एकीला दिली ना तरी चालू शकतं, तरीही तुमच्या व्रताचे उद्यापन होऊ शकतं. पण बघा, मिळाली नाहीच सुवासिनी किंवा कुमारिका किंवा कुणी आलंच नाही तर तुमच्या मुलीला देखील तुम्ही हळदी कुंकू लावून तिचे देवीचे स्वरूप म्हणून मानपान करू शकता. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे उद्यापन केलं तर परत दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर लवकर उठून स्वच्छ अंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणतीही तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव असू दे अशी मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. म्हणजे आपण जी गुरुवारी व्रताची पूजा मांडणी करणार आहोत, मार्गशीर्ष गुरुवारची व्रताची पूजा मांडणी, त्याचं सांगते मी तुम्हाला. तर ती आपल्याला पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी उद्यापन आपल्याला करायचं असतं. तर तुम्ही असं काहीतरी गोडाधोडाचं दाखवून नैवेद्य आपल्याला ती उत्तर पूजा करायची आहे. आणि या दिवशी एखाद्या स्त्रीला बघा अडचण आली तर उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातील दुसऱ्या कोणा म्हणजे व्यक्तीकडनं तुम्ही मांडून घेतली तरी चालणार आहे. कथा ऐकायची आहे आणि आपण आलेल्या सुवासिनींना बघा फक्त हळदी कुंकू आणि एक एक फळ जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तींना द्यायला तुम्ही सांगितलं ना तरी अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी आपली भावना महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचे फळ तुम्हाला नक्कीच हे मिळणार आहे. आता ज्यांना मासिक धर्म व्यतिरिक्त किंवा इतर अडचण असेल, म्हणजे सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचण असेल तर त्यांना जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही. तुम्ही त्यांच्या म्हणजे त्याचा जो पुढचा येणार गुरुवार आहे तुम्ही हे उद्यापन करू शकता. म्हणजे पौष महिन्यातला पहिला जो गुरुवार येणार आहे त्या दिवशी तुम्ही उद्यापन व्रताचं करू शकता. असं आता ज्यांचे मध्येच एखादं गुरुवार राहिले असतील, मग पहिला असू द्या, दुसरा असू द्या किंवा तिसरा असू द्या, तुम्हाला जास्तीचे गुरुवार करण्याची गरज नाही. तुम्ही देखील चौथ्या गुरुवारची 18 डिसेंबरलाच तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्हाला हे करायचं आहे. परंतु 18 डिसेंबरला म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर का कोणाला अडचण आली, मासिक धर्म असेल तर त्यांनी घरामध्ये शेवटच्या गुरुवारी कोणी करणारे नसेल तर त्यांनी देखील त्यांच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी त्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. आता काहींना असं होतं की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचे आहे, इमर्जन्सी आहे, मग अशा वेळेस तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. तुम्ही तो गुरुवार कोणाच्या म्हणजे इथे सोडू नका, तुम्ही तुमच्या घरी येऊन उपवास तुम्हाला सोडायचा आहे.
म्हणजे घरीच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे तुमचा. जरी पूजा मांडणी करता आली नाही, उद्यापन करता आलं नाही, तरी आपण त्याच्या पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडावा, पूजा मांडणी करावी, कहाणी कथा वाचावी, नैवेद्य दाखवायचा आहे, तुम्हाला असं उद्यापन करायचं आहे. आणि आपल्याला जर का कोणी सुवासिनी म्हणून जेवायला बोलवलं असेल तर आपण बिनधास्त कुठलाही विचार न करता जायचा आहे, कारण ती लेडीज, ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप म्हणून आपल्याला भोजन देत असते, त्यामुळे आपणही भोजन करायचं आहे. आणि आपला उपवास असला तर मग जरी त्यांच्या घरी सोडला जात असला तरी देखील आपल्याला लक्ष्मी स्वरूप म्हणून जेवायला बोलवलेलं असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन जेवण करू शकता. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्या ठिकाणी, लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही तुम्हाला सोडायचा नाही. किंवा तुम्ही आपल्या घरीच 2 घास खाऊन उपवास सोडून तुम्ही दुसऱ्यांच्या घरी सवाष्ण म्हणून जाऊ शकता, असं केलं तरी चालणार आहे. परंतु बघा, तुम्ही जेवायला गेल्यावरती परान्नाचा कोणताही दोष हा असा लागत नाही. मात्र जर उद्यापनाच्या दिवशी उद्यापन करणं शक्य नसेल तर मात्र तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्याही घरी सोडायचा नाही. तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे, कारण आपण एवढ्या भक्तिभावाने 4 गुरुवार पूजा व्रत करत असतो, उपवास करत असतो, व्रत करत असतो, त्यामुळे आपण हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे. एक गोष्ट सांगायची राहून गेली की तुमच्या घरामध्ये जर उद्यापन असेल तर तुमच्या घरातलं उद्यापन संपूर्ण तुम्ही ते करून घ्या सगळं, आणि नंतर कोणाच्या तरी घरी जेवायला तुम्हाला जर बोलवलं असेल तर तुम्ही नक्की जा, कारण तुम्ही त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप जाणार आहात हे लक्षात ठेवा. आता काहींना जर का सुतक पडलं तर बघा, सुतक हे 10 ते 13 दिवसांचं असतं, 10 दिवसांचं असतं, 10-13 दिवस 14 दिवसांचं सुतक असतं. मग अशा वेळेस तुमचे 2 गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे 2 गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी पौष महिन्यातील तुमच्या या व्रताचे उद्यापन करायचं आहे. मग तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास हा धरावा लागणार आहे. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास हा करायचा आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलदेवीला जाऊन येतो आणि मग त्या कुलदेवीची सवाष्णी घालायची असते. मग तुम्हाला वाटू शकतं की मी शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या सवाष्णी व कुलदेवीच्या सवाष्णी एकत्र घालू शकते का? तर बघा, तुम्ही घालू शकता, पण शेवटच्या गुरुवारी घालू शकता, पण त्या वेगवेगळ्या घालाव्या. म्हणजे शेवटच्या गुरुवारच्या मार्गशीर्ष महालक्ष्मीच्या सवाष्णी वेगळ्या घाला आणि त्या अगोदर किंवा नंतर त्याच दिवशी तुम्हाला कुलदेवीच्या नावाने वेगळ्या सवाष्णी घालायच्या आहेत, किंवा तुम्ही एकाच वेळेस वेगवेगळ्या रूममध्ये देखील असं घालू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.